सदामिनी कुंकू लाव. काय असते?
त्यांना आवड असते काकी काय घेणार आहे नवीन काकी. म्हणून. गणपती
कसं आहे तिथं सांग.
कसं आहे म्हणजे हे आता खोलणार कसं?
वा, हे कर ना ते. अच्छा, हा खोलायला लागेल ना, नको राहू.
जाऊ दे, गेल्यावर बघतील. ही एवढी मोठी आहे, मला वाटलं नव्हतं एवढी आहे ही.
चल.
याच्यात मला वाटतं एक वर्षासाठी पाणी पुरू शकतो. बघ केवढा टँक आहे.
सौरभने मला वाचवलंय, सौरभने आठवण केली मला. सदामिनी कुंकू लाव. अरे काय टिकली लावूनच खेळता.
बोले बरोबर.
हम्म.
लागली.
लावलीस. आता माझं राहिलं फक्त कानातले घालायचे आणि आता आम्ही चाललोय अं, सासरी होळीसाठी. चल चल. आणि हे पाकिट अंकिताने माझ्या पर्समध्ये ठेवलंय, सो thank you Ankita. नाही तर मी टिकली बिकली सगळं विसरते. आता मी सगळं लक्षात ठेवणार आहे बाबा. नाहीतर एखादा फॉर म्हणाला असता साडी एवढी घे का नेसा, पण मी तितके ऐकतंय मा करताय मा.
मी सांगितलं तुला खजाने घालायला.
तू नाही सांगत, पण मला आवड आहे तर मला नेसू दे. मग होणार उशीर. साडी नेसता नाही येत, ताई नेसून गेली.
किती वेळ झाला कधी?
नशीब बाबा ताई आहे म्हणून मी वाचते.
चल
खरंच ताई मला साडी नेसवते प्रत्येक वेळेला कुठे जायचं असेल.
चल.
अं, काय राहिलं? काय झालं? काय बोलला? काही बोलला का?
नाही.
एक्सप्रेशन दिले असतील ना असं काहीतरी.
हा.
किती वेळ लावते संगीता?
किती वेळ लावते म्हणजे काय लावणारच ना. मी कानातले गाडीत बसून घालते आणि मी केस नंतर करते. चल ना.
पाहिजे सोबत.
मग आता झाले दोन दिवस, दोन दिवसानंतर चालू करू रुटीन परत
मला नाही वाटत परत दोन दोन. मी तर चालू करतो कारण सगळी वाट लागली यार. जिम नसेल तर आरोग्य.
काहीतरी. चल
खायला लस्सी देतो ना तुला.
आता कचोरी बोललास ना?
कचोरी तिथं असेल तर कचोरीपेक्षा लस्सी चांगली. फक्त मँगो लस्सी पियाच
नाही नको, नॉर्मल लस्सी पाहिजे.
का?
मला भरोसाच नाही मँगोवरती. जुनं कधीच तरी तो रस त्याच्यात टाकलेला. सीझन आलाय आंब्याचे, काय आम्हाला जमत नाही. कोणीच बोलताय ना पूर्ण.
नाही बोल, स्पष्ट आणि शुद्ध बोल. नाही नाही काय नाही मला बोललीस ना त्या दिवशी.
नाही हाय नाही हा शब्द आहे.
नाही हाय हाय काय आणि नाही काय हा काय शब्द नाहीये.
नाही हाय असं नाही.
हाय शब्द नाहीये.
माझ्याकडे हाय असं नाही, ते वेगळं हाय.
माझ्याकडे आहे ते तुझ्याकडे नाही असं आहे.
हाय नाही, माझ्याकडे आहे.
आता बघ कसं बोल, असं आहे इकडे जिथे वापरायचं तिथं आहे. नाहीतर ए माझ्याकडे ही वस्तू आहे एवढं काय.
आणि अशा प्रकारे मी पोचले माणगावला होळीसाठी. सो सासरची ही माझी पहिलीच होळी आहे आणि इथे पोहोचल्यानंतर इकडच्या प्रथा, इकडे काय काय वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मला अनुभवायला मिळाल्या. खरं तर होळी सगळीकडे साजरी केली जाते, पण होळीची प्रथा, होळीमध्ये काय काय ज्या गोष्टी होतात ह्या सगळीकडे वेगळ्या आहेत. म्हणजे अगदी कोकणातला शिमगोत्सव, कोकणातली होळी ही सगळीकडे सारखी नाही आहे. आता कुणाल येतो रायगड जिल्ह्यामध्ये, सो रायगडमधली होळी खूप वेगळी आहे आणि आमच्या इकडची होळी खूप वेगळी आहे. त्यामुळे सगळे फॅमिली एकत्र जमून ती होळी साजरी केली आणि हे असं काहीतरी मला पहिल्यांदाच अनुभवायला मिळालं.
हे आपण लावलंय दादा, दादा हे आपण बांधलं, हे आपण बांधलं. हो.
आता ते इंस्टाग्रामवरचे रील बघून ना सगळ्यांना असं झालं की शिमगोत्सव होळी म्हटलं की लोकं सुट्ट्या काढून कोकणात जातात आणि त्यामुळे मी नेहमी मुंबईत दिसले की लोकं मला विचारतात काय शिमग्याला नाही गेलात गावी वगैरे असं. तर मी आहे मालवणची आणि आमच्या मालवणमध्ये वगैरे त्या भागामध्ये होळीची तेवढी क्रेज नाही आहे जेवढी क्रेज ही रत्नागिरी, चिपळूण, खेड ह्या भागांमध्ये जिथे पालख्या नाचवल्या जातात वगैरे बऱ्याच गोष्टी या होळी आणि शिमगोत्सवामध्ये होतात, तेवढी क्रेज गावी नाही आहे जिथून मी आले. इथे ह्या जो दोरा गुं गुंडाळला जातोय होळीला, हे ह्या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी खूप नवीन होत्या आणि या सगळ्या गोष्टी मला इथे अनुभवायला मिळाल्या. माझ्यासाठी सासरची पहिली होळी होतीच, पण वेगळी एक होळी होती जी मला अनुभवता आली.
जाम मरका उडतो, नंतर जाऊ.
आपल्याकडे अशा बऱ्याच प्रथा असतात किंवा प्रत्येक गावामध्ये असं काहीतरी असतं जे गावातल्या लोकांनाही माहिती नसतं की कशासाठी आहे. सो हे एक फक्त इथे हा दगड उचलण्याचा एक कॉम्पिटिशन टाईप असतं की हे दगड उचलण्याचा प्रयत्न करतात बरेच जण आणि त्याचं असं फारसं काही का केलं जातं किंवा कशासाठी केलं जातं. आपले जेवढे हिंदू सण समारंभ आहेत हे ह्याच एका कारणासाठी आहेत की लोकांनी एकत्र यावं आणि एकत्र त्या गोष्टी साजऱ्या व्हाव्यात आणि आपण सगळे एकत्र राहावं. सो ह्या सगळ्यांचा एकच आपण अर्थ लावू शकतो की सगळ्यांनी एकत्र या आणि सण समारंभ साजरे करा.
तो नारळ त्या होमामध्येच पडेल याची दक्षता आपण सर्वांनी घ्या. तो नारळ फेकत असताना तो नारळ फेकू नका, तो नारळ सहजपणे जवळून टाका. नारळ टाकताना दक्षता घ्या की तो नारळ कोणाला
मी इंस्टाग्रामवरती एक रील शेअर केली, त्यामध्ये मी असं म्हटलं की कोकणातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिमगोत्सवाची होळीची एक वेगवेगळी प्रथा परंपरा आहे आणि इथे मला काहीतरी वेगळं अनुभवायला मिळालं, तर ते तुम्ही बघा. आणि त्यानंतर बऱ्याच जणांनी खाली कमेंट देऊन मला सांगायला सुरुवात केली की नाही, आमच्या इथे असंच असतं, आमच्या इथे असंच असतं. तर आता हेच तुम्ही बघताय की इथे होळीमध्ये नारळ टाकला जातोय आणि आमच्या इथे होळीला नारळ अर्पण केला जातो. म्हणजे अगदी जाऊन असं आम्ही खाली नारळ ठेवतो आणि देवाला सांगणं घालतो. जसं गाऱ्हाणं आमच्या इथे फेमस आहे, ते आम्ही कसं नारळ समोर ठेवून करतो, तर इथे वेगळी प्रथा आहे. आणि प्रत्येक गावाची, प्रत्येक जिल्ह्याची एक सण साजरे करण्याची जी पद्धत आहे ती वेगळी असते आणि त्यात एक वेगळी मजासुद्धा असते. सो इथे हे नारळ असं फेकलं जातं, त्याची एक वेगळी मजा आहे. हल्ली हल्लीच मी चिपळूणमध्ये भेटलं सावर्ड्यामध्ये, जिथे ते असं आमच्या इथे कोलीत म्हणतात, ते पेटलेलं लाकूड वगैरे फेकलं जातं. सो प्रत्येक गोष्टीची एक वेगळी मजा आणि त्याचं एक काहीतरी कारण असेल जे शोधून काढणं गरजेचं आहे आणि आपण ते लवकरच शोधणार देखील आहोत.
किती वेळ खेळत असते.
एक देवी त्या मंदिरातून देवी
नारळ काढण्याची घाई करू नका. ग्रामस्थांनी सांगा त्यांना, ग्रामस्थांनी त्यांना सांगा बाकीच्यांना, नारळ काढण्याची घाई करू नका. ग्रामस्थांनी त्यांना सांगा बाहेर त्यांना.
बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि मला खरं तर ही खूप रसिकतेची गोष्ट वाटली आहे. मी पुढच्या वर्षी होळीचा डिटेल व्लॉग आणि ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन एक छान डॉक्युमेंटरी तुमच्यासमोर आणेन एवढं नक्की. सो आता इथे पालखी आलेली आहे. पालखीसोबत ज्यांच्या अंगात येणं म्हणजे आपल्या इथे देव येतात असं जे काही प्रकार असतो, हे सगळेजण होळीत उडी घेण्याचा प्रयत्न करतात आणि लोकं त्यांना अडवतात आणि हे असं होळीभोवती त्या फेऱ्या मारल्या जातात. सो हे पण एक खूप काहीतरी छान आणि वेगळं आहे.
इथं चप्पल कर.
दुसऱ्या दिवशी ही जी पालखी आहे ही इथेच थांबलेली असते. तिथे जे छोटं मंदिर आहे तिथे तिथे ओटी भरली जाते आणि लोकं तिथे जी होळी आहे तिथे पाणी गरम करतात आणि ते पाणी घरी घेऊन जातात आंघोळीसाठी. असं मानतात की त्या पाण्याने आंघोळ केल्यानंतर रोगराई किंवा जे काही आजार वगैरे असतील हे सगळे कमी होतात, निघून जातात. सो अशी एक त्यांची धारणा आहे.
दादानी काल सांगितलं ना तुला.
निगेटिव्हिटी जाऊन खास झालेली असते म्हणून.
हम्म.
आता कधी येशील? आता लवकर देवदर्शनाला जाऊया, सांग मला कधी ते.
तर फायनली आमचं होळी सेलिब्रेशन झालेलं आहे आणि मी मालवणमधली आहे आणि मालवणच्या ज्या काही होळीच्या प्रथा आहेत त्या खूप वेगळ्या आहेत. रायगडमधल्या ह्या ज्या आहेत प्रथा त्या खूप वेगळ्या आहेत. पण होळी हा सण याच्यामध्ये एक असतं की होळी पेटवली जाते, पण बाकीच्या काही गोष्टी ज्या त्याच्या अवतीभोवती असतात ह्या खूप वेगवेगळ्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्याला आढळतात. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडीच्या बाजूला थोडं गेलं तर गोवाच्या कल्चरचा थोडासा प्रभाव आहे, तिकडे गोष्टी थोड्या वेगळ्या असतात, इकडे थोड्या गोष्टी वेगळ्या असतात मालवण वगैरे या बाजूला. त्याच्यामुळे ह्या सगळ्या वेगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या अनुभवायला खरंच खूप मजा येते मला आणि मी मस्त एन्जॉय करते. त्याच्याबद्दलचं मी एक रीलसुद्धा पोस्ट केलं, त्यामध्ये मी असं म्हटलं की हे काहीतरी एक वेगळं आहे की इथे होळीच्या दिवशी पाणी तापून घरी आणलं जातं. हे आम्ही कधी म्हणजे मी तरी नाही बघितलं. तर मी आईलाही विचारलं तर आई म्हणाली नाही असं काही आपण नाही करत असं, कारण प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये गोष्टी म्हणजे आपण बघू तर खाणं पिणं सुद्धा वेगळं आहे. आता कुणाल नेहमी म्हणतो काय तुम्ही प्रत्येक ह्याच्यात खोबरं घालत असता, आणि कुणालच्या इथे जास्त लसूण जास्त वापरलं जातं, म्हणजे माशामध्ये पण ते लोक लसूण वापरतात. हे सगळं आपल्या इथे नाही. आमच्या इथे माशाचं कालवण म्हटल्यानंतर ओलं खोबरं वापरलं जातं. सो या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या आहेत आणि या गोष्टींमुळे काय होतंय ना की जेव्हा अशा गोष्टी आपण नवीन शिकतो किंवा नवीन बघतो तेव्हा खूप मस्त वाटतं, ते आम्ही एन्जॉय करते. तर आता आम्ही होळी सेलिब्रेट करून आलोय घरी, पण आम्हाला जायचं आहे आता रंगकर्मी धुळवडसाठी. खरं तर मी आणि कुणाल अजूनपर्यंत एकत्र कुठेच गेलो नाहीये आणि आम्हाला असं इन्व्हिटेशन आलं की जा तिथे यायचं आहे म्हणून. कुणालला खरं तर पहिलं इन्व्हिटेशन आलं होतं, त्याच्यानंतर मग मला पण आलं आणि मग आम्ही ठरवलं की ठीक आहे आपण कुठेच एकत्र गेलो नाही आहे तर आता तरी जाऊया, कारण कुणालचं पण काम सुरू आहे. आता झापूक झुपूक फिल्म लवकरच येते पंचवीस एप्रिलला, त्याचं त्याचं काम चालू आहे. त्याच्यानंतर बऱ्याच फिल्म्स आहेत. आता कसं असतं ना की एप्रिल मे म्हटला की मुलांना सुट्टी असते, मुलांना सुट्टी असते म्हटल्यानंतर भरपूर सगळं फिल्म्स भरपूर येतात किंवा काय येतात, कारण लोक फ्री असतात. त्यामुळे ह्या गोष्टींची सुद्धा त्याची कामं आहेत. बरेच जण मला हेही विचारतात की अरे तुम्ही कुठे फिरायला बिरायला नाही गेलात, काय करताय? सो आंब्याचं सीझन पण येतं, माझाही बिझनेस असा आणि मी एक शॉप बंद केलं. एक शॉप मी जेव्हा बंद केलं त्याचा अर्थ मी काहीतरी वेगळं करते आणि ते सगळं करण्यासाठी आणि जेव्हा मेन सीझन आहे तेव्हा माझं इथे असणं हे जास्त गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्ही दोघांनी म्हटलं की आपण आरामात मस्त कुठेतरी जाऊ, पण सध्या आपण आपल्या बिझनेसवरती आणि कामावरती थोडंसं फोकस करूया. त्यामुळे आता ते सगळं करायचं. पण त्याआधी आम्ही आता चाललोय रंगकर्मी धुळवडसाठी आणि तिथे गेल्यानंतर आम्ही काय मजा मस्ती करणार आहोत हे तुम्हाला बघायला मिळेलच, पण ते पुढच्या ब्लॉगमध्ये. सो या ब्लॉगमध्ये एवढंच, आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.